जर तुम्हाला दुसऱ्यांचा औरा शुद्ध करायचा असेल तर आपण आधी आपल्या हातांना रेकीच्या सिम्बलने चार्ज करायचं. पहिल्या डिग्रीमध्ये आपण शिकलो की औरा शुद्ध करायचा, पण आता आपण सेकंड डिग्री शिकलो तर सेकंड डिग्रीमध्ये तुम्ही तुमच्या हातांवरती सिम्बल काढायचा आहे. चोकुरे चोकुरे चोकुरे. माझे हात रेकी हिलिंगसाठी चार्ज आहे, चार्ज आहे, चार्ज आहे. माझे हात रेकी हिलिंगसाठी चार्ज आहे, चार्ज आहे. परत दुसऱ्या हातावरती चोकुरे चोकुरे चोकुरे. माझे हात रेकीसाठी चार्ज आहे, चार्ज आहे, चार्ज. मी रेकीला प्रार्थना करायची, ही दिव्य रेकी शक्ती माझ्या हातातनं प्रवाहित हो, प्रवाहित हो, प्रवाहित हो. माझ्या साथीचा औरा शुद्ध करण्यासाठी माझ्या हातातनं प्रवाहित हो, प्रवाहित हो, प्रवाहित हो. तुमचे दोन्ही हात इथे ठेवायचे आणि रेकी ऊर्जेला प्रार्थना करायची की माझ्या साथीचा औरा शुद्ध हो. ते हात सारखे कप सेटमध्ये ठेवायचे असेल, हो, शुद्ध हो, शुद्ध हो. त्यांच्या औरामध्ये असलेले ग्रहदोष, वास्तुदोष पूर्णपणे निघून गेले. अंगठ्यापासून तुमच्याकडे एनर्जी आहे, तुम्ही अग्नीला बोलवा, हे दिव्य अग्नी या ठिकाणी प्रकट हो आणि माझ्या साथीचा औरा शुद्ध कर. शुद्ध हो, शुद्ध हो, शुद्ध हो, शुद्ध हो, शुद्ध हो. जर तुम्हाला आठवलं नाही ग्रहदोष आहे, वास्तुदोष आहे, काही नकारात्मक विचारांचा अशुद्ध आहे, तर नुसतं शुद्ध हो, शुद्ध हो म्हटलं तरी चालेल, तुम्हाला गोंधळ होणार नाही. नंतर कपिंग शेप अशा प्रकारे हो, शुद्ध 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 हो. जर व्यक्ती आजारी असेल तर तुम्ही त्या आजाराचं नाव घेतलं तरी चालेल की ह्या व्यक्तीला अमुक आजार आहे. समजा कोणाला ताप असेल, कोणाला पाठदुखीचा त्रास असेल तर तुम्ही त्याचंही नाव घेतलं तरी चालेल की यांची पाठदुखीमुळे, म्हणजे पाठदुखीसाठी ज्यामुळे ऑरा डिस्टर्ब झाला आहे, ज्यामुळे पाठदुखी आहे, तर तो पूर्ण ऑरा निघून जात आहे, सर्व निगेटिव्हिटी निघून जात आहे, निगेटिव्हिटी पूर्ण निघून जात आहे.
आता समजा त्यांचं कुठला पार्ट दुखतो आहे हाताचा, तुमचं काय दुखतोय का? आता यांचा हात दुखतोय, एक हात रिसिव्हर सारखा करायचा आणि ह्या ठिकाणी आपण चोपुरे काढायचे. जो तुम्हाला स्प्रिंगचा चोपुरे शिकवला आहे. शुद्ध हो, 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 शुद्ध हो. आणि समजा तुम्ही चोपुरे नाही काढला तर फक्त पाच वेळेस पाच पाचचे स्टेप करायचे. शुद्ध हो, शुद्ध हो, शुद्ध हो, शुद्ध हो. आणि नंतर कप. अशा प्रकारे. आणि नंतर मग त्यांना धन्यवाद करायचे की मी माझ्या साथीचे धन्यवाद करते.